मी तुला काही सामान्य ज्ञानचे मिश्र स्वरूपाचे प्रश्न विचारणार आहे, उत्तर देण्यासाठी तयार? जगातील सर्वाधिक उंचीवर असलेला सर्वात मोठा प्रदेश?
तिबेट.
जागतिक पर्यावरण दिन?
5 जून.
जगातील सर्वाधिक उंच विटाचे मिनार?
कुतुब मिनार.
काळे खंड?
आफ्रिका.
स्टॅच्यू ऑफ युनिटी सर्वाधिक उंचीचा पुतळा कोणत्या देशात आहे?
भारत.
सर्वे ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे आहे?
देहरादून.
पंडित शिवकुमार शर्मा कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत?
संतूर.
रांची हे शहर कोणत्या राज्याची राजधानी आहे?
झारखंड.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे?
मध्य प्रदेश.
अमृत क्रांती कशाशी संबंधित आहे?
नदीजोड प्रकल्प.
हिंगोली शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे?
कयाधू.
फुलासाठी प्रसिद्ध असलेली कास पठार कोणत्या जिल्ह्यात आहे?
सातारा.
महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता?
महाराष्ट्र भूषण.
महाराष्ट्रात कापूस संशोधन केंद्र कोठे आहे?
नागपूर.
मराठी राजभाषा दिन कधी साजरा करतात?
27 फेब्रुवारी.
मन पूर्ण कर. हलवायाच्या घरावर?
तुळशीपत्र.
वाक्यप्रचार सांग. कानाने हलका असणे.
कशावरही पटकन.
शब्द समूहाबद्दल एक शब्द सांग. पाण्याखालून चालणारी बोट?
पाणबुडी.
समानार्थी शब्द सांग. होडी.
नाव, नौका.
अलंकारिक शब्द सांग. अचूक गुणकारी औषध.
रामबाण औषध.
A person who cut hair?
Barber.
Right opposite. Long.
Short.
Write comparative degree adjective. Good.
Better.
Complete the sentence. Participate makes
Man perfect.
ब चा स दी र या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार कर.
संचारबंदी.
शब्द समूहाबद्दल एक शब्द सांग. दोन नद्या एकत्र मिळतात ते ठिकाण?
संगम.
एका व्यक्तीकडे बोट दाखवून सुजय म्हणाला, त्याच्या बहिणीच्या पतीचा सासरा माझे आजोबा लागतात. तर त्या व्यक्तीचे सुजयशी नाते काय?
मामा.
लिटमस कागद कोण कोणत्या रंगाचा असतो?
तांबडा किंवा निळा.
जागतिक रक्तदान दिन केव्हा असतो?
14 जून.
कागद बनवण्यासाठी कोणत्या वृक्षाचा वापर होतो?
पाईन सूचीपर्णी.
रक्तगटाचा शोध कोणी लावला?
Doctor Karl Landsteiner.
अग्निशामक नळकांड्यामध्ये कोणत्या वायू वापरला जातो?
Carbon dioxide.
Baking सोड्याचे रासायनिक नाव काय?
Sodium bicarbonate.
सजीवांच्या रचनेचे व कार्याचे एकक कोणते?
पेशी.
कोणत्या किरणामुळे त्वचा काळी पडते?
अल्ट्राव्हायोलेट.